नमस्कार मित्रांनो, Aditya painting services या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर या ठिकाणी तुम्ही जे बांधकाम बघत आहात, एक खूप मोठं हॉटेलचं काम आहे. या ठिकाणी हे काम आज आपण कंप्लीट केलेलं आहे. तर यासाठी आपण बाहेरून अल्टिमा प्रोटेक्ट हा कलर वापरलेला आहे. लाईट कलर म्हणून आपण बॉडी शेड ठेवलेला आहे आणि बाकीचं लाईट डार्क असं कॉम्बिनेशन केलेलं आहे. तर हे काम करण्यासाठी मित्रांनो कमीत कमी आम्हाला 2 महिन्याचा कालावधी लागलेला आहे. तुम्ही बघू शकता, खूप मेहनत केलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी जेवढे ग्रिल आहेत तर त्या ग्रिलला आपण ब्लॅक ऑइल पेंट मारलेला आहे आणि बाकीकडे सगळीकडे अल्टिमा प्रोटेक्ट कलर हा आपण वापरलेला आहे. भिंतीची देखील फिनिशिंग बघा मित्रांनो, अल्टिमा प्रोटेक्ट आणि त्याच्या खाली आपण प्रायमर म्हणून डॅमशीट एक्सटेरियर प्रायमर वापरलेला आहे. खूप मोठं बांधकाम आहे मित्रांनो. कलर देखील या ठिकाणी भरपूर भरपूर लागलेला आहे. हे बघा, ग्राउंड फ्लोअरला 3-3 अशा 6 रूम आहेत आणि मध्ये हॉल, वर एक हॉल आणि स्टोरेज रूम आहे. तसेच आतमध्ये या ठिकाणी आपण पूर्ण रॉयल कलर वापरलेला आहे आणि त्याच्या अगोदर डॅमशीट प्रायमर केलेला आहे मित्रांनो. डबल कोट पुट्टी केलेली आहे. पुट्टीमुळे धाराकोरा एकदम क्लिअर आहेत. भिंतीची फिनिशिंग ही ग्लॉस फिनिशिंग आहे. तुम्हाला देखील आपल्या घर बंगल्याचं इमारतीचं काम करायचं असेल तर प्लीज स्क्रीनवर नंबर आहे, आमच्याशी संपर्क साधा. या ठिकाणी लाईट डार्क कॉम्बिनेशन ठेवलेलं आहे मित्रांनो. हॉटेलसारख्या वास्तूला ज्यावेळेस आपण कलर करतो त्यावेळेस शक्यतो लाईट शेड आपण ठेवायला पाहिजे. किचन या ठिकाणी आपण थोडासा मळकट कलर ठेवू शकता. ज्या ठिकाणी बैठक व्यवस्था आहे कस्टमरची त्या ठिकाणी देखील तुम्ही लाईट कलर वापरू शकता किंवा जर डार्क वापरलं तरी चांगलं आहे. या ठिकाणी देखील कॉम्बिनेशन करताना आपण सगळ्या गोष्टीचे रंगसंगतीचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. पूर्ण 3D plan आहे मित्रांनो. 3D प्लॅननुसार आपण या ठिकाणी कलर केलेला आहे. या ठिकाणी आपण कलर कामामध्ये कोणतीही प्रकारची कसर ठेवलेली नाही. होईल तेवढं शार्पनेस देण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. ज्यावेळेस आपण POP करतो मित्रांनो त्यावेळेस POPची लाइटिंग फिट करताना म्हणजे एकदम नियोजनबद्ध त्या ठिकाणी आपण फिटिंग केली पाहिजे, जेणेकरून कलर आपला उठून दिसेल. हे बघा किचन आहे. किचनमध्ये सुद्धा आपण हॉलमधला कलर कंटिन्यू केलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. आणि असेच जर व्हिडिओ बघायचे असेल तर प्लीज फॉलो करा आम्हाला फेसबुकवर, इंस्टावर सुद्धा आम्ही उपलब्ध आहोत. आणि नक्कीच तुमच्या घराचं काम करायचं असेल तर नक्की आम्हाला एकदा संधी देऊन बघा. हा सर्वात शेवटचा टप्पा म्हणजे हॉटेलचा हॉल. तर या ठिकाणी आपला व्हिडिओ पूर्ण झालेले, काम पूर्ण झालेलं आहे. प्लीज आमच्याशी असंच जुळून राहा. धन्यवाद.